ज्या पद्धतीने पहिल्यांदा विरोधकांवर आरोप करायचे, त्यानंतर त्यांना पक्षात घ्यायचं, त्यानंतर त्यांना क्लीन चिट द्यायची, अशा प्रकारचा उद्योग गेल्या 2 वर्षांपासून भारतीय जनता पार्टी करत आहे. त्यामुळे अशा क्लीन चिट देणाऱ्या भारतीय जनता पार्टीचा आम्ही धिक्कार करत आहोत, असे वक्तव्य माजी मंत्री अनिल देशमुख यांनी केले आहे.
ज्या पद्धतीनं पहिल्यांदा काही विरोधकांवर आरोप करायचे, नंतर त्यांना आपल्या पक्षात घ्यायचं आणि नंतर त्यांना क्लीन चिट द्यायची, अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचा उद्योग गेल्या 2 वर्षापासून चालू आहे. अनेकांवर त्यांनी आरोप केले, आपल्या पक्षात घेतले, त्यांनी क्लीन चिट दिली. अशा पद्धतीने जे काम करताय त्या भारतीय जनता पार्टीच्या या क्लीन चिट देण्याचा आम्ही धिक्कार करतो.